मित्रांनो, तुम्ही जर नवीन घर बांधणार असाल, नवीन घराचं बांधकाम करणार असाल तर नवीन घर बांधण्यापूर्वी काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टीची माहिती घेतली पाहिजे, कोणकोणतं नियोजन केलं पाहिजे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण करून घेऊया. नमस्कार, मी Madhav, skill in marathi या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवीन घर बांधण्यापूर्वी, घराचं बांधकाम करण्यापूर्वी काय केलं पाहिजे त्याबद्दलची संपूर्ण माहिती करून घेऊया. तर यामध्ये पहिला मुद्दा येईल आर्थिक सक्षमता. घर बांधण्यापूर्वी आर्थिक सक्षमता हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आर्थिक सक्षमता म्हणजे काय, म्हणजे घरासंबंधी घराच्या बांधकामासाठी आपण जास्तीत जास्त किती रुपये खर्च करू शकतो याचं एक आपण बजेट तयार करून ठेवायचं. ह्या बजेटमध्येच मला घर बांधायचं आहे, ह्याच्यापेक्षा पुढं जायचं नाही, हे अगोदर तुम्ही ठरवू शकता. कारण काय होतं, आपण जेव्हा प्लॅन तयार करतो, घराचं बांधकाम चालू करतो, त्यामध्ये काही अनावश्यक बदल केले जातात, इंटेरियरमध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये अनावश्यक खर्च केले जातात आणि त्यामुळे ते बदल म्हणजे त्यामुळं जे काही घरासाठी तुम्ही जे काही बजेट केलेलं असतं त्यामध्ये वाढ होत असते आणि कळत न कळत तुमचा जो काही प्लॅन असतो, तुमचं जे काही एस्टिमेट असतं त्याच्यापेक्षा जास्त खर्च व्हायला चालू होते. मग त्यामुळं परत आर्थिक ताण वाढण्याची शक्यता असते आणि त्यामध्ये त्यामध्ये जर तुम्ही कर्जाचा वापर केला असेल तर तो थोडा त्रासदायक ठरू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त आपण किती खर्च करू शकतो याचा एक आपण अंदाज करायचा आणि त्यानुसारच बांधकामाला सुरुवात करायची. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे जमीनच्या कागदपत्रांविषयी माहिती. आता ज्या जमिनीवरती तुम्ही घर बांधणार आहे ती जमीन तुमच्याच नावावर आहे का हे अगोदर बघून घ्यायचं. त्यापूर्वी घर बांधण्यापूर्वी शक्यतो सुरुवातीला सरकारी मोजणी करून घ्या, जेणेकरून तुमच्या जमिनीच्या हद्दी ह्या फिक्स होतात. म्हणजे जमीन मागे पुढे सरकली असेल, शेजारी पाजारी गेले असेल किंवा तुम्ही दुसऱ्याची जमीन वापरत असाल तर ते तुम्हाला त्यावेळी क्लिअर होऊन जात. म्हणून शक्यतो बांधकाम करण्यापूर्वी जमिनीची मोजणी करून घ्या, जेणेकरून जमिनीच्या हद्दी फिक्स होतात. त्याचबरोबर कागदपत्रामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर तो लवकरात लवकर क्लिअर करून घ्या आणि मग बांधकामाला सुरुवात करा. तर पुढील मुद्दा येईल घरासंबंधी गरजा. म्हणजे आता तुम्ही घर बांधकाम करणार आहे तर त्या घरामध्ये काय आवश्यक आहे, काय महत्त्वाचं आहे हे अगोदर तुम्ही ठरवा, जेणेकरून प्लॅन तयार करत असताना तुम्हाला त्या इंजिनियर किंवा जे काही आर्किटेक्चर असतील ज्यांच्याकडून तुम्ही प्लॅन तयार करून घेणार त्यांना त्या प्लॅन तयार करत असताना तुम्ही सांगा की आम्हाला हॉल असा असा पाहिजे आहे, हॉलमध्ये आम्हाला ह्या गोष्टी ठेवायच्या आहेत किंवा असं असं फर्निचर करायचं आहे. म्हणजे तुम्ही भविष्यात तुम्हाला इंटिरियर कसं पाहिजे त्यानुसार तुम्ही प्लॅन तयार करून घ्या. म्हणजे एकदा बांधकाम झाले की त्यामध्ये परत तोडफोड करण्याची गरज पडणार नाही. मग बेडरूम किती पाहिजेत, हॉल कसा पाहिजे, बाथरूम घराजवळ पाहिजे का घरापासून लांब पाहिजे, जिन्याची रचना कुठे असावी, हे सगळं तुम्ही म्हणजे तुमच्या गरजेनुसार, आवडीनिवडीनुसार तुम्ही ठरवू शकताय आणि त्यानुसार तुम्हाला हवा तसा घराचा प्लॅन तयार करू शकताय. त्यानंतर पुढील मुद्दा आहे प्लॅन तयार करणे, घराचा नकाशा तयार करणे. ज्यांच्याकडून तुम्ही प्लॅन करणार आहे त्यांना सांगू शकता की आमचं एवढं एवढं बजेट आहे आणि एवढ्या बजेटमध्ये आम्हाला एवढं बांधकाम करायचं आहे. तुम्हाला डिझाईन प्लॅन तयार करून देतात. प्लॅन तयार करत असताना तुमच्या गरजा, तुमच्या आवडीनिवडी हे त्यामध्ये समाविष्ट करा. आता शक्यतो वास्तुशास्त्रानुसारच बऱ्यापैकी प्लॅन तयार केले जातात, पण ज्या लोकांचा या गोष्टीवरती विश्वास नसतो ते कसेही करतात. पण जर तुम्ही घर भविष्यात विकणार असाल, म्हणजे इन्व्हेस्टमेंट म्हणून करणार असाल, भाड्याने रेंटने देणार असाल, तर शक्यतो घर बांधकाम करत असताना हे वास्तुशास्त्रानुसारच करा. कारण ते जर चुकीचं असेल तर शक्यतो भाडेकरू ते घर घेत नाहीत किंवा विक्री करत असताना, रिसेल करत असताना त्याला म्हणावी तशी किंमत येत नाही. हे आता बऱ्याच ठिकाणी तुम्ही पाहिलंही असेल. त्यामुळे शक्यतो वास्तुशास्त्रानुसार घर बांधलेलं कधीही फायदेशीरच ठरू शकतं. यानंतर पुढील मुद्दा येईल आर्थिक व्यवस्था, म्हणजेच पैशाची व्यवस्था करणे. सुरुवातीला आपण आर्थिक सक्षमता बघितलं होतं, म्हणजे घर बांधण्यासाठी आपण किती खर्च करू शकतो, खर्च करण्याची आपली कपॅसिटी किती आहे हे आपण बघितलं. आता आपल्याला ती जी काही कपॅसिटी आहे तेवढी रक्कम उपलब्ध करावी लागेल. मग ती तुमच्याकडील शिल्लक रक्कम असेल किंवा कर्जाद्वारे तुम्ही उपलब्ध करणार असाल किंवा इतर मार्गाने पैशाची व्यवस्था करणार असाल. घरासाठी कर्ज म्हणजे खूप मोठी रक्कम लागत असते यावरती, आणि तुम्ही पैशाची व्यवस्था करणार असाल तर शंभर टक्के कर्ज काढून घर घेणे किंवा घर बांधकाम करणे हे थोडंसं चुकीचं ठरू शकतं. तुमच्याकडे जर थोडीफार शिल्लक रक्कम असेल, म्हणजे थोडंफार बजेट स्वतःचं बजेट असेल आणि थोडंफार तुम्ही कर्ज काढणार असाल तर ते थोडंसं फायदेशीर ठरू शकतं. पण शंभर टक्के कर्ज काढून घर बांधणे थोडं आर्थिक तणाव निर्माण करू शकतं. मग तुमचं महि महिन्याचं उत्पन्न किती आहे किंवा वार्षिक उत्पन्न किती आहे, तुम्हाला कर्ज किती उपलब्ध होऊ शकतं, त्याची परतफेड कशी होऊ शकते, या सर्व गोष्टींचा अंदाज घेऊन कर्जाचा वापर करा. यानंतर पुढील मुद्दा येतो कॉन्ट्रॅक्टरची निवड करणे. आता काम करण्यासाठी दोन पद्धतींचा वापर केला जातो, कॉन्ट्रॅक्ट मेथड आणि लेबर मेथड. आता कॉन्ट्रॅक्ट मेथडमध्ये काय केलं जातं, संपूर्ण कामाची जबाबदारी ही कॉन्ट्रॅक्टरलाच दिली जाते. काम करणं, साहित्य आणणं, कामावरती देखरेख ठेवणं, कामगार उपलब्ध करणं हे सगळं कॉन्ट्रॅक्टरच बघत असतात. आणि दुसरी मेथड असते कामगार, ज्याला घर बांधायचं आहे त्यांनी कामगार स्वतः उपलब्ध करायचे, म्हणजे स्वतः कामगार आणायचे, साहित्य स्वतः आणायचं, इंजिनियर नेमला जातो, इंजिनियर फक्त सुपरविजनचं काम करतात. मग ह्या सगळ्या गोष्टीवरती ज्याला घर बांधायचं आहे त्या घर मालकाने सर्व गोष्टी जमावाव्या लागतात. मग तुम्हाला जे सोयीस्कर ठरेल, जे फायदेशीर ठरेल ती मेथड तुम्ही वापरू शकताय. दोन्हीही मेथड योग्य आहेत. तो कॉन्ट्रॅक्ट मेथड ही जास्त करून वापरली जाते, म्हणजे संपूर्ण कामाची जबाबदारी ज्याला बांधकामातील काही नॉलेज नाही, एक्सपिरियन्स नाही किंवा बांधकाम करत असताना त्यांच्याकडे वेळ नाही, वेळेचा अभाव आहे, अशावेळी कॉन्ट्रॅक्ट मेथडचा वापर केला जातो. संपूर्ण जबाबदारी ही कॉन्ट्रॅक्टरलाच दिली जाते. त्यामुळं तो कॉन्ट्रॅक्टर चांगला असणं महत्त्वाचं आहे. त्याच्याकडे चांगला अनुभव असणं, त्याने यापूर्वी केलेली चांगली दर्जाची कामं असणं, हे सगळी माहिती घ्या. आणि शक्यतो मोठं काम असेल तर ॲग्रीमेंट करा, स्टॅम्प पेपरवरती ॲग्रीमेंट करून कामाची सुरुवात करा. आता हे बांधकाम करण्यापूर्वी काय केलं पाहिजे हे आपण पाहिलं. तर बांधकाम करत असताना काय करायचं? बांधकाम चालू असताना बांधकामासाठी जे काही साहित्य वापरलं जाणार आहे, मटेरियल वापरलं जाणार आहे, त्याची क्वालिटी बघा, चांगल्या दर्जाचं साहित्य वापरा. त्याचबरोबर बांधकाम जर तुम्ही कामगारांच्याकडून करून घेणार असाल, म्हणजेच कॉन्ट्रॅक्टरचा वापर केला नसेल तर शक्यतो तुम्हाला जास्त करून हिशोब ठेवावा लागतो. कामगारांची नोंद ठेवणे, त्यांना त्यांचा पगार वगैरे असेल, साहित्याचा खर्च असेल, ह्या सगळ्या गोष्टीची नोंद ठेवणं तुम्हाला फायदेशीर ठरू शकतं. त्याचबरोबर बांधकाम चालू असताना, बांधकाम करत असताना शक्यतो जर तुम्ही कॉन्ट्रॅक्ट मेथडनं दिला असेल तर काही फारसा प्रॉब्लेम नाही, ते सगळं कॉन्ट्रॅक्टरच काम करत असतात, इंजिनियर असतात त्यांचे. पण जर तुम्ही लेबर मेथडनं काम करत असाल, कामगारांच्याकडून काम करून घेणार असाल तर प्रत्येक स्टेप्सला, म्हणजे जेव्हा लाईन आउटचं काम असेल, फाउंडेशनचं पाया खोदकामाचं काम असेल, कॉलम, बीम, स्लॅब असे मोठे काम असतात, आर सी सी स्ट्रक्चर तयार करायचे असतात, स्लॅबची जाळी वगैरे बांधली जाते, ह्या सगळ्या मोठ्या मोठ्या टप्प्यांवरती इंजिनियरला बोलवून त्यांच्याकडून सुपरविजन करून घ्या. जे काय बांधकाम केलं जात आहे ते बरोबर आहे का, त्यामध्ये काही दोष आहेत का, काही चुकलेलं आहे का, हे सगळं चेक करून घ्या, जेणेकरून चुकीचं बांधकाम व्हायला नको ही काळजी घ्या. त्याचबरोबर बांधकामाव्यतिरिक्त ज्या काही गोष्टी असतात, जसं की प्लंबिंगचं काम असेल, इलेक्ट्रिक लाईट लाईट फिटिंगचं काम असेल, ह्या ज्या काही गोष्टी आहेत, म्हणजे तुमच्या गरजा काय आहेत, घरामध्ये काय आवश्यक आहे, ह्यानुसार हे प्लंबिंगचं काम, इलेक्ट्रिकचं काम करून घ्या. अशा बऱ्याच गोष्टी आहेत, याचा वापर आपण घर बांधकाम करण्यापूर्वी आणि बांधकाम करत असताना जर केला तर त्याचा नक्कीच आपल्याला लाभ होऊ शकतो. तर या प्रकारची व्यवहार उपयोगी माहिती, एज्युकेशनल माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये पाहण्यासाठी skill in marathi हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून या प्रकारचे व्हिडिओ बनवले तर त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत जातील. त्याचबरोबर skill in marathi dot com ही आपली वेबसाईट आहे, त्यावरती सुद्धा या प्रकारची माहिती अपलोड केली जाते, तिथे सुद्धा तुम्ही या प्रकारची माहिती पाहू शकता. धन्यवाद.